पांडुरंग कोळी यांची भाजपच्या युवक मोर्चा अध्यक्षपदी निवड. भाजपच्या जतपूर्व मंडळ युवक मोर्चा अध्यक्षपदी जाडर बोबलाद येथील पांडुरंग रामन्ना कोळी यांची नियुक्ती करण्यात आली असून या निवडीबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. आमदार गोपीचंद पडळकर, डॉक्टर रवींद्र आरळी आणि युवा नेते संजय अण्णा तेली यांच्या हस्ते भाजपचे मंडळ अध्यक्ष सोमनिंग बोरमणी यांनी कोळी यांचं नियुक्तीचं पत्र दिलं असून त्यात त्यांच्या कार्यक्षमतेवर आणि पक्षनिष्ठेवर विश्वास असल्याचंही नमूद करण्यात आले. भाजपा युवा नेते संजय अण्णा तेली यांच्या वाढदिवसानिमित्त उमदी येथे भाजपा कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात उमदी आणि जाडर बोबलाद जिल्हा परिषद गटातील अनेक कार्यकर्त्यांनी भाजपा पक्षात प्रवेश केला. काही कार्यकर्त्यांना नूतन पदाधिकारी म्हणून नियुक्तीपत्रही देऊन सन्मान करण्यात आले. जाडर बोबलाद येथील पांडुरंग कोळी पक्षाच्या विविध कार्यांमध्ये सक्रिय सहभाग घेतल्याने आणि संघटनेच्या माध्यमातून जनसंपर्क व संवाद वाढवण्याच्या दृष्टीने कोळी यांचे योगदान महत्त्वाचे ठरले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली युवकांमध्ये भाजपबाबतचा विश्वास वाढेल आणि पक्ष संघटना अधिक बळकट होईल असा विश्वासही या निवडीबाबत व्यक्त करण्यात आला आहे. जाडर बोबलाद जिल्हा परिषद गटातील भाजपा नेते सिद्धू काका आराडी, माजी उपसरपंच प्रकाश काटे, सर्व सेवा सोसायटी माजी चेअरमॅन राजू वडर, शिवप्पा कांबळे, महादेव बबेणवर, अनिल काटे, बालाजी साळुंके, बबन ऐवळे, तम्मा ऐवळे, अनिल शिंगाडे, सचिन ऐवळे, संतोष गेजके, महेश काटे, संजय कांबळे, निशांत कांबळे, विशाल कांबळे, किशोर काटे, भारत बोरकडे, बाबू काटे आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.